विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची, ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
नमस्कार, मी मधुकर बोडके, संस्थापक अध्यक्ष, Sahakar Manch फाउंडेशन. सहकार मंच फाउंडेशनवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मानद सहकार मंच समृद्धी फाउंडेशन ह्या फाउंडेशनने तयार केलेल्या उपक्रमांपैकी सहकार युथ अभियान हे ह्या फाउंडेशनने तयार केलेलं अभियान आहे. आणि ह्या अभियानाचा उद्देश असा आहे का आता आपण जनरली जर पाहिलं तर सहकार क्षेत्रामध्ये म्हणजे सहकारी पतसंस्थांमध्ये आत्ताचा युवक त्या ठिकाणी रोडवलेला आहे. तरुण पिढीला सहकाराचं आकर्षण त्या ठिकाणी राहिलेलं नाही आणि मग ह्या तरुण पिढीला आपल्या सहकारामध्ये आणण्यासाठी किंवा सहकाराच्या प्रवाहामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी तशा पद्धतीने केंद्र शासनाने सुद्धा उपक्रम त्या ठिकाणी राबवण्याचं ठरवलेलं आहे. केंद्र शासनाच्या पॉलिसीमध्ये सुद्धा तरुणांना ह्या सहकाराच्या प्रवाहामध्ये कसं आणता येईल यासाठी ते केंद्र शासनाने सुद्धा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलेले आहेत. आपल्या फाउंडेशनने हा तरुण वर्ग सहकारामध्ये येण्यासाठी किंवा ह्या प्रवाहामध्ये तरुण वर्ग येण्यासाठी आपण हा उपक्रम चालू केलेला आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी किंवा जास्त लोकसंख्या असलेल्या गावाच्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी व्याख्यानमाला चालू करणार आहोत. मग ह्या व्याख्यानासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशा व्याख्यात्यांना त्या ठिकाणी निमंत्रित करून त्याचं आयोजन करून त्या तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा शहराच्या ठिकाणी ज्या पतसंस्था आहेत त्या पतसंस्थांना बरोबर घेऊन आपण ही व्याख्यानमाला त्या ठिकाणी चालू करणार आहोत.
मग हे व्याख्यान चालू होण्यापूर्वी सहकाराचं महत्त्व, सहकार कायदा, सहकार कायदा कसा लोककल्याणकारी आहे हा मॅसेज तरुणांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जाईल. व्याख्यान संपल्यानंतर परत आउटरो देत असताना सुद्धा सहकारी पतसंस्थेचं कार्यप्रणाली कशी असते, सहकारी गृहनिर्माण संस्थेची कार्यप्रणाली कशी असते, कोणत्या कायद्याअंतर्गत ती संस्था त्या ठिकाणी चालते आणि तरुण वर्गांना सुद्धा या सहकार क्षेत्रामध्ये खूप मोठी संधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्ही ह्या सहकारी संस्थेमध्ये जर सहभाग घेतला तर तुमच्या हातून समाजाचं कल्याण त्या ठिकाणी होऊ शकतं, समाजभिमुख कार्य तुमच्याकडून होऊ शकतं. हा मॅसेज त्यांच्याकडे देण्यासाठी आपण ही व्याख्यानमाला त्या ठिकाणी घेणार आहोत. मग त्या व्याख्यानमालामध्ये ज्या सहकारी संस्था सहभाग घेतील त्या सहकारी संस्थेची सुद्धा जाहिरात होऊ शकते आणि विविध 4-5 संस्था एकत्र येऊन त्यांनी त्या व्याख्यानमालेच्या वेळेस काउंटर जरी लावले, जाहिराती जरी वाटप केल्या तरी त्या संस्थेला त्याचा फायदा पण होऊ शकतो. म्हणून सहकार मंच फाउंडेशनने हे अभियान संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्याचं ठरवलं आहे. म्हणून लक्षात घ्या, आपण आपल्या सहकारी पतसंस्थेमध्ये कार्य करत असताना, सहकारी संस्थेचं कामकाज पार पडत असताना, सहकारी संस्थेमध्ये सातत्याने वाढ होण्यासाठी आपल्या सहकारी संस्थेमध्ये तरुण वर्ग त्या ठिकाणी सभासदत्व त्यांनी घेणं गरजेचं आहे. आपण इन जनरल जर पाहिलं तर बहुतेक सहकारी संस्थांमध्ये आता तरुण वर्गाची जी काही सभासदत्व होण्याची जी काही संख्या आहे ती रोडावलेली आहे. आणि मग ह्या उपक्रमांच्या माध्यमातून ह्या तरुण वर्गाला, तरुणींना आपल्या सहकारी संस्थेचा फायदा, कशा पद्धतीने सहकारी संस्थेचा व्याजदर असतो, कशा पद्धतीने सहकारी संस्था चालते, आणि आता जर पाहिलं तर बँक आणि पतसंस्थेमध्ये फारसा फरक राहिलेला नाही. ज्या पद्धतीने बँका सुविधा देतात, ऑनलाईन पद्धतीच्या सुविधा, NFT असेल, RTGS असेल, SMPS असेल, IMPS असेल, ह्या सगळ्या सुविधा आता पतसंस्था त्यांच्या ॲपच्या माध्यमातून बहुतेक करून देतात. म्हणून हा पतसंस्थेतला आणि बँकेतला फरक आता राहिला नाही.
हे ह्या युवकांना माहीत नाही. म्हणून युवकांना त्या ठिकाणी जमा करून व्याख्यान मालेच्या उद्देशाने एकत्रित करून त्यांना हा मॅसेज त्या ठिकाणी देण्याचं काम हे फाउंडेशन ह्या पुढे करणार आहे. म्हणून मी आव्हान करतो, ज्या ज्या पतसंस्थांना एकत्रित येऊन हे अभियान राबवायचं आहे त्यांनी सहकार मंच फाउंडेशनला त्या ठिकाणी संपर्क करा आणि तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी किंवा जास्त लोकसंख्या असलेल्या गावाच्या ठिकाणी ह्या अभियानाच्या अंतर्गत ह्या फाउंडेशनच्या वतीनं त्या ठिकाणी व्याख्यान घेतलं जाईल. मित्रांनो, सहकार मंच फाउंडेशन ह्या संस्थेचं एक प्रशिक्षण ॲप आहे. प्ले स्टोअरवरती जाऊन ते डाउनलोड करा. नंतर www.sahakarmanch.in अशी ह्या संस्थेची वेबसाईट आहे. या वेबसाईटला भेट द्या. ह्या वेबसाईटच्या डाव्या बाजूला अप्लाय फॉर मेंबर हे बटन असून ह्या बटनाला क्लिक करून सहकार मंच फाउंडेशनचं सभासदत्व घ्या आणि ह्या फाउंडेशनच्या कार्यामध्ये तुमचा सहभाग नोंदवा असं मी आपल्याला आव्हान करतो. आपण हा व्हिडिओ पाहिलात, ऐकलात त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.